नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहतात marathi Bindas Bol. आज तुमच्या समोर मी स्पेशली यासाठी आलोय, आठवड्यात एकदा येतो. महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. एक वर्ष सरकारला झालं आणि एक वर्षापूर्वी आम्ही महाराष्ट्रभर फिरू फिरू गावागावात, गल्ली गल्लीत, शहरात, चौकात, मैदानात लव जिहादच्या कानूनसाठी कायदा यावा, लव जिहादवर प्रतिबंध घालण्यासाठी यासाठी मोर्चे काढत होतो, सभा घेत होतो. सरकार आलं, एक वर्ष झालं, पण हा कायदा अजून आला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातले तमाम सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, साधू संत ज्यांना आम्ही या आंदोलनात उतरवलं व त्यांनी आमची साथ दिली, अशा सगळ्या लोकांसह मी आजचा बिंदास बोल करायचा, त्यांच्या भावना व्यक्त करायच्या आणि सरकारकडे ही मागणी करायची म्हणून तुमच्या समोर उभा आहे. एक वर्षापूर्वी जे झालं असंही नाही आहे. आत्ताही या मिनिटाला तुम्ही जो व्हिडिओ पाहता तो छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि संभाजीनगरमध्ये आत्ता चालू असणाऱ्या अधिवेशनाच्या काळातच ही मागणी होत आहे. अशा प्रकारे 100 पेक्षा जास्त ठिकाणी छोटे मोठे मोर्चे चालूच आहे, परंतु अधिवेशनाचा एक आठवडा संपत आला आणि राहिलेल्या एक आठवड्यात तरी हा कायदा यावा यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. तुम्ही तुमच्या आमदारांना फोन करा, मेसेज करा, सरकारचे जे नंबर तुमच्याकडे असतील त्यावर करा, सोशल मीडियावर टॅग करा. हे सगळं करण्याची अपील तर करीनच, पण आज साधू संतांचे प्रतिनिधी म्हणून, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे प्रतिनिधी म्हणून माझ्याबरोबर नाशिकवरनं सुधीर दासजी महाराजजी जुडलेले, मी त्यांचं स्वागत करतो आजच्या बिंदास बोलमध्ये. तुम्हीही आपल्या कॉमेंट्समधून आपली प्रतिक्रिया आम्हाला द्या. महाराजजी आपलं स्वागत आहे. महंत सुधीर दासजी महाराज, नाशिक काळाराम मंदिर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
महाराजजी, जसं मी आता ओपनिंग केलं आणि म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश होता आणि कायद्याच्या मागणीसाठी अनेक आंदोलन झाली, नाशिकमध्ये पण झाली, पण अजून कायदा आला नाही, अधिवेशन चालू आहे, काय म्हणाल?
हे अत्यंत भयावह परिस्थिती ही संपूर्ण भारतभर आहे, महाराष्ट्र नव्हे. आणि आपण जाणत आहात, परवाच पार्लमेंटमध्ये देखील एक प्रश्न विचारला गेला की ज्या मिसिंग लेडी आहे त्याचं जर प्रमाण आपण पाहिलं तर लाखो लाखोचं प्रमाण त्या ठिकाणी आहे. आणि या महिला जातायत कुठे? लव जिहादला फसवून उचलून यांना परदेशात पाठवलं जातंय, यांना केरळमध्ये पाठवलं जातंय.
महाराष्ट्र का चुनाव.
तर अत्यंत भयावह परिस्थिती आहे. आणि अजूनही मला असं वाटतं की आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणतोय, आदरणीय मोदीजी म्हणतोय, इथे आम्ही फडणवीस सर म्हणतो आहे, परंतु अजूनही या सरकारचे डोळे उघडले नाही असंच मला त्या ठिकाणी वाटतंय.
अनेक आमदार पण आपला कार्यक्रम पाहत असतील महाराज, आणि सरकारमधले सुद्धा अनेक लोक पाहत असतील. बिंदास बोल, Sudarshan तर सगळे पाहतातच, त्यांना काय म्हणाल?
नाही, मला असं वाटतंय की आता जर आपण अवेअर झालो नाही आणि आता जर हा कायदा फुलप्रूफ ज्याला म्हणूया आपण, तो जर आपण केला नाही, मी पुढे जाऊन तर असं म्हणेल की या मदरस्यावर देखील यांनी शिक्षण पद्धतीवरती बंदी आणली पाहिजे. आणि तिथून हा जो सगळा एक स्प्लिटअप सुरू होतो अत्यंत मोठ्या प्रमाणावर सुनियोजितरित्या, म्हणजे त्यांचे लव जिहादचे जर तुम्ही रेट पाहिले तर 5 लाख रुपये ब्राह्मण मुलगी पळून आणली तिला दिले जातात, 3 लाख रुपये कोणी क्षत्रिय मुलगी असेल तिला, म्हणजे जातीवरती आधारित यांनी लव जिहादवरती त्या ठिकाणी पेमेंट त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या ज्या जे काही मुस्लिम सगळे मंडळी आहे हे सिस्टमॅटिकली प्लॅन करतायत आणि याला आपला समाज बळी पडतोय. भाऊ म्हणून हे पहिल्यांदा जवळ येतात आणि हे मग नंतर दादाभाई नौरोजी बनतात. तर मला असं वाटतं की इस्लाममध्ये त्यांच्या आईच्या पोटातनं आलेली फक्त बहीण ते मानतात, बाकी कुठल्याही स्त्रीला, कुठल्याही बाईला, कोणालाही त्यांनी त्या ठिकाणी बहीण मानत नाही.
लव जिहाद के कानून के संख्या
त्यामुळे मुल्ला मेरा भाई, मोहम्मद मेरा भाई या भानगडीत तुम्ही पडू नका, तुमची फसवणूक होईल.
हा व्हिडिओ चाललाय. मी महाराष्ट्रातल्या अशा अनेक जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यापर्यंत जाऊन ह्या सभा केल्या. हे लोकांचे हात जे वर केलेले ना, हे लव जिहादचा कानून तुम्हाला पाहिजे का, कायदा पाहिजे का, असं मी ज्यावेळी म्हणायचो त्यावेळी हे जनता एवढ्या हजाराच्या लाखाच्या संख्येने ज्या ज्या सभेमध्ये उपस्थित असायची ती हात वर करायची. आज जनतेला अपेक्षा आहे का हा कायदा आला पाहिजे. आपल्या लाखो मुली महाराष्ट्रातून फक्त लव जिहादचा शिकार झालेला आहे आणि महाराष्ट्रातल्या मुली फक्त महाराष्ट्रातच नाही झाल्या तर देशातल्या दुसऱ्या राज्यात जाऊन झाल्या. कोपरगावचा एक मोठा विषय आपल्याला माहीत असेल का ती इंदोर याचा एक मोठा हब आहे आणि इंदोरमध्ये 7-8 राज्यातल्या मुलींना गॅदर करून आणल्या जातं. असं वेगवेगळ्या राज्यात त्यांनी 5-6 मोठे हब बनवून ठेवलेले आणि त्या हबच्या मार्फत या पद्धतीने मुलींना सेंट्रलाइज केलं जातं आणि मग तिथून हे सगळं षडयंत्र चालतं. म्हणायचं हेच आहे की लाखो मुली शिकार झाल्या, अजून आपण कशाची वाट पाहतोय?
नाही, मला असं वाटतं की यावरती अत्यंत कडक असा कायदा या अधिवेशनातच मला असं वाटतं की पारित झाला पाहिजे. महाराष्ट्रातही अधिवेशन सुरू आहे, केंद्रात देखील अधिवेशन सुरू आहे आणि या पद्धतीने अत्यंत कठोर असा कायदा करून यांना जर शासन केलं नाही, यांच्या सगळ्या नाड्या आवळल्या नाही, यांचे मशिदीतले फतवे, यांचे जे प्लॅनिंग आहेत, यांची जुम्मेची नमाज झाल्यानंतर हे काय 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 घोषणा देतात, मला असं वाटतं की अत्यंत भयावह परिस्थिती. भारत एखाद्या आज आपण पाहिलं तर पाकिस्तानपेक्षा देखील जास्ती आज जगातली सर्वात जास्ती मुस्लिम संख्या ही भारतात राहते आणि यांना फक्त आपलं अन्न पाणी घ्यायचंय, आपल्या स्त्रिया उपभोगायच्या आहेत, यांना देशाशी घेणं नाही, यांना कशाशी घेणं नाही, यांना अजेंडा त्या ठिकाणी राबवायचा आहे. मला असं वाटतं की सरकार केव्हा स्ट्रिक्ट होणार, आपण कुठल्या गोष्टीची वाट पाहत आहोत अजून?
बिलकुल आपण नेमकी कशाची वाट पाहत आहोत हे समजायला मार्ग नाही. म्हणूनच आजचा बिंदास बोल करून मी स्क्रीनच्या मार्फत ही मागणी लोकांसमोर जातीये. मला अनेक आमदारांनी सुद्धा फोन केले, अनेक मंत्र्यांनी पण केले, जे मला महाराष्ट्राच्या प्रवासात भेटत होते, वेगवेगळ्या मोर्चे सभेच्या निमित्ताने मी ज्या शहरात जायचो तिथं भेटत होते. सगळ्यांची मागणी आहे. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी तर आत्तापर्यंत जे जे वचन दिलं, या खास करून मागच्या निवडणुकीच्या एक वर्षाच्या आधी, त्यावेळी त्यांनी ते पाळायला सुरुवात केली आहे. जसं घुसखोरांना महाराष्ट्राच्या बाहेर काढा म्हणून आम्ही janata NRCचं आंदोलन चालवलं, त्यावर कायदा नाही आला, परंतु मोठ्या प्रमाणात धरपकड करून त्यांना बाहेर पाठवणं चालू आहे महाराष्ट्रात, हे कौतुकास्पद आहे. परंतु सगळ्यात जास्त मोठी मागणी ही लव जिहादच्या कायद्याची होती. महाराज, एक नाशिकबद्दल आपण नाशिकहून जोडला म्हणून मी तुम्हाला आणि दर्शकांना एक सांगू इच्छितो का नाशिकमध्ये 5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये 18,000 मुसलमान मतदार होता आणि यावेळी डायरेक्ट 84,000 झाला. एवढे लोक पोटातून येत नाही, म्हणजे हे तिथं लांडल्या गेली, डेमोग्राफी बदलावल्या गेली, त्याचा परिणामही निकालावर झाला. हाही एक महत्वाचा मुद्दा आहे की घुसखोर काढले पाहिजे राज्यातून.
नाही, आपण पाहिलं आता परवा सुद्धा महाराष्ट्रामध्ये NIAच्या रेड झाल्या, पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे, या ठिकाणी कल्याणजवळ भिवंडीला काय परिस्थिती आहे, मुंब्र्यामध्ये काय परिस्थिती आहे, बांद्र्यात काय परिस्थिती आहे, mumbai त काय परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आज आपण त्या ठिकाणी एकंदरीत जर यांची मेंटॅलिटी पाहिली, छोटे मोठे उद्योगधंदे करायचे, रस्त्यावरती दुकानं लावायची, गाड्या, ठेले, हातेले याच्या माध्यमातून जिथून म्हणून संपर्क साधता येईल तिथून ही मंडळी संपर्क साधतायत. आणि मला असं वाटतंय की आपण अजूनही ॲज अ हिंदू म्हणून हा त्यांचा जो कावा आहे, महाभयंकर प्लॅनिंग आहे त्यांचं, म्हणजे दारुले हब, दारुले इस्लाम आणि दारुले अमन यामध्ये ते कसे राहत आहेत, किती सिस्टमॅटिक प्लॅनिंग करतायत, याच्याकडे अजूनही हिंदू लक्ष देत नाहीये. आम्ही संत महात्मे घसा फाडोस तर त्या ठिकाणी ओरडतोय, परंतु अजूनही आपल्या लोकांचे डोळे उघडत नाही. परवा एक असंच बीडचं प्रकरण त्या ठिकाणी आलं आणि त्या नातेवाईकांनी संपर्क माझ्याशी साधला की ही नाशिकची मुलगी आहे, आम्ही त्यांच्या घरी त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो. ते म्हणे तुम्हाला काय घेणं आहे म्हणे, आम्ही आमचं पाहून घेऊ म्हणे. अशा पद्धतीने जर व्यक्ती वागू लागल्या, लोक वागू लागले, तर पालकांचं जे संबोधन आहे, पालक केव्हा जागृत होणार, माझ्या माता भगिनी केव्हा जागृत होणार, हा भयावह प्रश्न आज समाजापुढे पोहोचलाय. याच्यावरती आपण मोठा कायद्याचाच आधार घेऊन याला जर प्रतिबंध केला नाही तर आज भयानक परिस्थिती महाराष्ट्रात उत्पन्न होईल.
एक घुसखोरीबरोबरच एक महत्त्वाचा मुद्दा असा पण होता की या अधिवेशनामध्ये धर्मांतरण विरोधी कठोर कानून यावा. राजस्थानने आत्ता आणला, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये हल्ला चालू आहे, छाती पिटायचं काम चालू आहे. पण महाराष्ट्रात तर धर्मांतर, हिंदुस्थानात सगळ्यात जास्त धर्मांतरण या मिनिटाला कुठं होतं असेल तर ते महाराष्ट्रात होत आहे.
नाही, हा कायदा देवेंद्रजींकडनं वास्तविक पाहता खूप अपेक्षा आहेत आणि त्यांनी या सगळ्या विषयाचा अभ्यास करून अनेक आमदारांनी त्यापुढे काही नोट्स ठेवल्या आहेत. मला असं वाटतं की या संदर्भात या अधिवेशनातच त्यांनी काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. राणे साहेबांशी आम्ही संपर्क साधून आहोत आणि हा जर विषय आत्ता या अधिवेशनात घेतला नाही तर याचे वेगळे परिणाम देशावरती, राष्ट्रावरती, सामाजिक सुरक्षेवरती, विशेषतः हिंदूंच्या घरावरती ज्या पद्धतीने सिस्टमॅटिक अटॅक चाललाय त्याला कुठेतरी प्रतिबंध बसला पाहिजे.
बिलकुल. नाशिक किंवा आपण तर पूर्ण देशभरात प्रवास करता, आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवास होतो आणि खास करून नाशिकच्या आसपासचा जो बेल्ट आहे, जव्हार, ठाणे, त्यानंतर इकडं गुजरातकडे जात असताना या बेल्टमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात धर्मांतरण होत आहे.
मला एक लक्षात येत नाही, आज ह्या सगळ्या गुप्तचर यंत्रणा काम करतायत, यांच्याकडे पैसा कुठून येतोय, यांना फॉरेन कॉन्ट्रीब्युशन फंड कुठून मिळतायत, यांच्या मशिदी कशा उभ्या राहत आहेत, यावरती डिपार्टमेंट ज्याला आपण म्हणू की गुप्तचर खातं, पोलीस खात्याचं हे नक्की काय करतंय, म्हणजे आपण कुठल्या गोष्टीच्या संदर्भामध्ये पाहत आहोत. FCRAची इतकी प्रकरणं या ठिकाणी महाराष्ट्रात धडेलांब चालू आहेत, हवालाच्या मार्गातनं पैसे येत आहेत या लोकांकडे, यांना पकडत का नाहीये शासन, लक्ष कुठे देते, गुप्तहेर खातं काय करतंय महाराष्ट्राचं?
बिलकुल. याचबरोबर साधू संतांमध्ये अजून कुठल्या विषयाबद्दल चर्चा आहे? आपण अनेक लोकांचे प्रतिनिधी म्हणून चॅनलवर बसलेले आणि सरकार पुढे मागणी करणारा हा शो आहे.
आता परवा देखील विश्व हिंदू परिषदेची जी केंद्रीय मार्गदर्शक मंडळाची बैठक झाली, संत समिती आहे, आता कुंभमेळा नाशिकला येतोय, त्या संदर्भातही आम्ही आवाज उठवले, त्या संदर्भातही मागणी केली की ज्या पद्धतीने प्रयागला कोणीही मुस्लिम आतमध्ये दुकान लावता कामा नये, अन्य काही व्यवसाय करता कामा नये, या माध्यमातून यांची जी एंट्री होते, यांचे एंट्री पॉइंट जेवढे आहेत ना, हे ज्या वेळेला आपण ब्लॉक करत नाही ते तो गोंधळ सर्व ठिकाणी म्हणजे प्रसादावर अगदी थुंकण्यापासून तर लघवी करण्यापर्यंत या लोकांची मजल गेलेली आहे. आणि यांना देश, धर्म, देव कुठल्याही पद्धतीत म्हणजे काफराच्या संदर्भामध्ये ट्रीटमेंट देऊन काफरांशी वाटेल त्या विषयाचा व्यवहार करा, हे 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 त्यांचा त्यांचा धर्म सांगतोय, त्यांचं कुराण सांगतोय. त्यामुळे ते अत्यंत म्हणजे निर्ढावलेले आणि निर्लज्ज होऊन सगळं काम करतायत. त्यांना त्याच्यात काही वाटत नाहीये की या देशात राहून आम्ही काय करत आहोत.
बिलकुल. एक अजून मुद्दा आपण जुडलेलोच आहोत तर चर्चा करू. तसा हा महाराष्ट्राच्या विधानसभेत येणाऱ्या कायद्यांची अपेक्षा करणारा बिंदास बोले, परंतु त्या विधानसभेत एक मुद्दा अजून उचलला जावा, तो म्हणजे राजस्थानमधल्या अजमेरची दर्गा. त्या दर्गेमध्ये पृथ्वीराज चौहान जे की सम्राट होते, आजच्या भारताच्या कितीतरी पट मोठा आकार त्यांच्याकडे होता, त्यांची आई, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, छत्रपती शिवाजी महाराज, तमाम हिंदू राजे, राजा भोज या सगळ्यांच्या विरुद्ध खूप अनर्गल बोलल्या जात आहे. मी हिंदीत त्या मुद्द्याला उचललेलं आहे. आपल्याला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधानसभेतही हा मुद्दा उचलला जावा, कारण त्यातून अनेक जण बोलणारे हे महाराष्ट्रातील राहणारे आहेत.
निश्चितच पृथ्वीराज चव्हाण हे भारताचे एक आदर्श वीर आहेत आणि आपण जाणत आहात त्यांच्या सगळ्या संदर्भामध्ये. मला समजत नाही की हे अजमेर त्या दर्ग्याच्या त्या दर्ग्या शरीफला जातातच का बरं? आणि मी तर या माध्यमातून परत एकदा आवाहन करेन की माननीय मोदींनी देखील या संदर्भात चादर वगैरे चाढवणं ह्या सगळ्या गोष्टी पूर्णतः बंद केल्या पाहिजे. कुठली भारतीय जनता पार्टीची मुस्लिम संघटना आहे की दरवर्षी त्यांना अजमेर शरीफ दर्ग्यावरती त्या ठिकाणी चादर पाठवायला प्रवृत्त करते आहे. या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि
महाराष्ट्र का चुनाव, बोला बोला.
या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रात देखील अत्यंत सुनियोजितरित्या परवाच मला एक अगदी जिल्हा परिषदेचा सदस्य आला होता. ते प्रत्येक ठिकाणी सिस्टमॅटिकली त्यांच्या माणसं पुरण्याकरता याला जागा मागतात, कब्रस्तानला जागा मागतात, नंतर ती जागा कब्जा करतात, मग तिथे त्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी सुरू होतात. तर अशा अशा छोट्या छोट्या गोष्टी, या गोष्टीतनं कसा जागा कब्जा केली जाईल, खोटे वक्फचे कागदपत्र दाखवून कसं केलं जाईल, हा सगळा सुनियोजितपणा एवढा सिस्टमॅटिकला चाललाय. तर सरकार आणि पोलीस खातं, गुप्तहेर खातं इतकं ब्लाइंड का झालंय मला काही समजत नाहीये. यावरती आपण स्ट्रिक्टली ऍक्शन घेण्यात यावी. अनेक अनेक लोक बांगलादेशी आज सगळ्या महाराष्ट्रात जागोजागी विखरलेत, स्वतःचे त्यांनी आयडेंटिफिकेशन केलेत, स्वतःचे पारपत्रक तयार ठिकाणी केलेले आहेत, खोटे नाटे कागदपत्र करून धडल्ल्याने हे लोक या ठिकाणी राहत आहेत. अशा कोणी त्या देशामध्ये राहू शकत नाही, अमेरिकेत आपण राहू शकत नाही असे. मग भारत काय धर्मशाळा आहे का? भारताच्या या सर्व गोष्टीवरती लक्ष नको द्यायला.
बिलकुल. तर आपण आशा करू आणि आजचा हा बिंदास बोल, ज्यामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या मुद्द्यावर महाराष्ट्राची हिंदुत्ववादी निवडणूक झाली, महाराष्ट्राच्या निवडणुकीत कधीही इतका हिंदुत्ववाद नव्हता जेवढा यावेळी होता. एक वर्ष पूर्ण झालं आणि ते कायदे आले नाही म्हणून त्याची मागणी करणारा आजचा बिंदास बोल मी आपल्यासमोर उपस्थित केला, प्रस्तुत केला. महाराजजी, आपण जुडले आणि आपली भावना व्यक्त केली त्याबद्दल धन्यवाद. मी हा कार्यक्रम पाहणाऱ्या तमाम दर्शकांना अपील करतो की फक्त पाहून शांत बसू नका. तुमच्या आमदाराला फोन करा, तुमच्या लोकप्रतिनिधीला सांगा की मागे एक वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेतला होता सगळ्या हिंदुवाद्यांनी, प्रत्येक साधू संत रस्त्यावर उतरला होता तो लव जिहाद, धर्मांतर विरुद्ध कानून आणि त्याचबरोबर गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी, अशा अनेक घुसखोरांना बाहेर काढण्याच्या प्रमुख 5-6 ज्या हिंदुवादी मागण्या होत्या या पूर्ण व्हाव्या या नागपूर अधिवेशनात, यासाठी याचा उपयोग करावा. राहिलेला पिरियड कमीत कमी जो अधिवेशनाचा आहे त्यात हे व्हावा अशी आपण अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.